पाऊल घाली. अरे, एक आई आपल्या बाळाला चालवायला शिकवताना, एक आई आपल्या बाळाला चालवायला शिकवताना जी क्रिया करते ना, ती खूप छान सांगतायत. बालकाचे चाली माता जाणून पाऊल घाली. व त्याची क्रिया मोठी छान आहे. त्याला चालवायला शिकवताना आईनं त्या बाळापुढं असं वाकावं, त्या बाळाचा हात आपल्या हातात धरावा आणि आईनं पाठीमागे चालावं आणि बाळानं आईकडे चालावं. तर आईचं लक्ष त्या बाळाच्या चेहऱ्याकडे नाही, आईचं लक्ष त्या बाळाच्या पावलांकडे आहे, पावलांच्याकडे. हो, याचं एकमेव कारण, हो, आई बघते माझ्या बाळाचा पाऊल किती मोठा पडतो. जेवढा पाऊल पडतो तेवढाच आई पाऊल मोठा टाकते. न जाणो आई म्हणते, याच्यापेक्षा माझा मोठा पाऊल पडला तर माझं बाळ पडेल, याची जाण फक्त आणि फक्त एका आईला आहे. आई बाळाला चालवायला शिकवते, संत या जगताला चालवायला शिकवतात. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ती चालावी पण. आमच्या आईला आम्हाला चालवायला शिकवलं, चालवायला शिकवलं. आळंदी पासून पंढरीपर्यंत आणि देहू पासून पंढरीपर्यंत एका मृदुंगाच्या तालावर, एका मृदुंगाच्या तालावर ज्ञानोबा तुकोबांचा गजर सुरू झाला रे झाला की माझ्या प्रत्येक वारकऱ्यांचा उजवा पाऊल पुढं पडतो आणि डावा पाय पाठीशी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.